Pachora Bhadgaon मतदारसंघात सोशल मीडियावर भारतीय जनता पार्टीचे निवडणूक अध्यक्ष तथा पाचोरा माजी तालुका अध्यक्ष अमोलभाऊ शिंदे व त्यांचे काही समर्थक भारतीय जनता पार्टी सोडून इतर पक्षात प्रवेश करीत आहेत, अशी अफवा फिरवणारी पोस्ट व्हायरल होत असल्याची माहिती नेते अमोलभाऊ शिंदे यांकडून सायंकाळी 7 वाजता देण्यात आली असून याआधी देखील माझ्या बाबतीत निवडणुकीच्या काळात अशाच पद्धतीने चुकीच्या पोस्ट व अफवा काहींकडून हेतू पुरस्सर बदनामीच्या हेतूने व्हायरल केल्या गेल्या असल्याचेही भाजपा नेते अमोल शिंदेंनी सांगितले. तर सोशल मीडियावर फिरणाऱ्या अफवात्मक पोस्टला प्रतिक्रिया देत मी माझ्या राजकीय आयुष्याची सुरुवात माजी नेते आदरणीय मंत्री गिरीशभाऊ महाजन यांचे बोट पकडून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केली आहे आणि राजकीय बाब बदलणे ही आमची संस्कृती नाही. त्यामुळे आताच काय तर भविष्यात देखील मी भारतीय जनता पार्टी आणि आमचे नेते गिरीशभाऊ महाजन यांना सोडून कुठेही जाण्याचा विचार स्वप्नात देखील करू शकत नाही. या अशा हेतू पुरस्सर व्हायरल होणाऱ्या पोस्टवर विश्वास ठेवू नये असे स्पष्ट शब्दात ठणकावून अमोलभाऊ शिंदे यांनी सांगितले आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.